भडवा है, भडवा है. पाकिस्तान पाकिस्तान मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. आणि आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात दोन मिनिटं शांत उभं राहायचं.
नीम का प- पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
Pahalgam येथे झालेल्या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात शहीद झालेल्या अठ्ठावीस भारतीय पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी Kudus येथील हनुमान मंदिर ते Kudus नाका परिसरात कँडलमार्च काढण्यात आला होता. सदर यावेळी परिसरातील मोठ्या संख्येने सर्व धर्मीय उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी उपस्थितांनी पाकिस्तान मुर्दाबाद मुर्दाबाद घोषणा देत पाकिस्तानचा निषेध व्यक्त केला. तसेच यावेळी शहीद झालेल्या नागरिकांना यावेळी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
आपल्या निष्पाप माणसांचे जीव गेलेले आहेत. तिथे फिरण्यासाठी गेले होते, त्यांचे चार दिवसापूर्वी विवाह झाला होता. अशी निष्पाप माणसं आणि पहिल्यांदा आवाज चालू झाला तर त्यांना असं वाटलं की फटाक्या वाजतात, म्हणजे ते किती भोळ्या भाबड्या मनाने तिथे उभे होते. आणि तिथे राहणाऱ्या सगळ्या काश्मीरी लोकांनी त्यांना सहकार्य करण्याची भूमिका त्यांच्याजवळ होती. त्यांनी केलं, त्यांनी जातपात बघितली नाही. जसं कुडूसमध्ये आपल्याला एखादा कार्यक्रम ठेवला तर सर्व धर्म समभाव बघायला मिळतो, तसं तिथलं वातावरण होतं. पण त्या दहशतवाद्यांनी ते बघितलं नाही, त्यांनी जात विचारली आणि जिथे जात विचारली तिथे जात सुरू होते, ते सगळं संपतं. आणि त्या त्यांनी विचारून आणि पुरुषांना मारलं तर मारलं, आणि त्यांनी विचारलं, त्या लेडीजने सांगितलं की आम्हाला पण मारा, तर माझ्या मिस्टरांना मारता माझ्या डोळ्यासमोर, तर मला पण मारा. तर त्यांनी काय सांगितलं, मोदीजी को जाके बोलो, मोदीजी को जाके बोलो क्या हम पाकिस्तानी है. तर तुमच्याकडे जर एवढा ग असेल किंवा तुमच्याकडे गर्व असेल तर हा हिंदुस्थान गप्पा बसणार नाही. नहीं सहेगा, नहीं सहेगा, हिंदुस्तान नहीं सहेगा, नहीं सहेगा, नहीं सहेगा,
हिंदुस्तान नहीं सहेगा.
हम सब हम सब.
एक है, एक है.